मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपींना तात्काळ शिक्षा करा मागणीसाठी बीड धाराशिव नंतर आज बुलढाण्यात मोर्चा. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करणाऱ्या आरोपींना तात्काळ पकडा, हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा अशा मागण्या घेऊन आज बुलढाण्यातील सिंदखेड राजा येथे मराठा समाज बांधवांकडून राजमाता जिजाऊ यांचं जन्मस्थान राजवाडा ते तहसील कार्यालय असा मोठा मोर्चा काढण्यात आला. राजवाड्यासमोर झालेल्या सभेत संतोष देशमुख यांच्या कन्या, त्यांच्या परिवारातील सदस्यांनी आम्हाला न्याय देण्यासाठी समाजानं आमच्या पाठीशी उभं राहावं अशी कळकळीची विनंती उपस्थितांना केली. यावेळी माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि समाजातील अनेक प्रतिष्ठितांनी संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी केली. त्यानंतर राजवाडा ते तहसील कार्यालय असा मोर्चा निघाला आणि त्यानंतर तहसीलदारांना निवेदन मोर्चाची सांगता झाली.
सर, आजच्या आजचा मोर्चा जो आहे, काय मागणी आहे तुमच्या त्या संदर्भामध्ये?
नाही, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागील वीस ते एकवीस दिवसापासनं एकच विषय चर्चेला जाऊन राहिलेला आहे, तो म्हणजे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची झालेली क्रूर हत्या आणि परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी यांचीसुद्धा कोठडीत झालेली मारहाणीमुळे झालेली हत्या, या दोन गोष्टीची चर्चा आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर होऊन राहिलेली आहे. आणि ज्या पद्धतीनं या दोघांचंही हत्या झाली, विशेषतः मस्साजोगचे सरपंच संतोषराव दे देशमुख यांची ज्या क्रूर पद्धतीनं हत्या झाली, त्या हत्या करणाऱ्या सगळ्या मारेकऱ्यांना ताबडतोबीनं पकडलं पाहिजे, ताबडतोबीनं त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे आणि कारवाई होऊन कोर्टाच्या माध्यमातून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आक्रोश सुरू आहे. महाराष्ट्र हा अशांत आहे, अशांत आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्र हा अस्वस्थसुद्धा त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज सिंदखेड राजा येथे त्याच मागणीला धरून मतदारसंघामधील बहुतेक सगळ्या गावातील जनता या ठिकाणी मोर्चाच्या रूपानं तहसीलदाराकडे या ठिकाणी आली. देशमुख कुटुंबियातील सुद्धा त्यांची मुलगी असेल, मुलगा असेल, बहीण असेल, हे सुद्धा या मोर्चाच्या निमित्तानं उपस्थित झाले आणि आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की ताबडतोबीनं या प्रकरणाची चौकशी सरकारनं करावी आणि जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर ताबडतोबीनं कारवाई करावी.